शांताबाई.
काय हो?
मला आहे ना त्या रामभवन पाठवलं इकडं.
कशाला?
ते म्हणे काम आहे म्हणे शांताबाईकडं.
हा का?
हा, तुला ठेवून घेतील म्हणे ते.
ठेवून घेते?
हा, कामाला.
हा, असं म्हणा ना मग.
हा हा हा.
बसा खाली.
बर बर, बस तू. बाई, तुमच्याकडे काय काम आहे?
काम आहे ना रानातलं.
आहे का?
हा.
मी करीन बर का काम.
करतान का?
हा, मी चांगलं काम करत असतो बाई.
बर बर, चालतंय ना मग.
मग कधी दाखवता काम?
चला ना, आता दाखवते थोड्या वेळातच.
दाखवता का?
हा.
तर जेवणा तुकडा पाण्याची काय सोय आहे?
जेवायला पण तुम्ही इकडंच का आमच्याकडं?
हा आणि मग आता मी तुमच्याकडे कायमच आई. तुम्ही म्हणत असलं ना तर मी कायम तुमच्याकडे, मला ठेवून घ्या तुम्ही.
हा, बोला. हा, ठेवून घ्या.
हा, कामाला.
मग असं म्हणा ना.
हा.
होय ग दीदी, गडी जरा चाठत दिसतोय.
हा. हा ना, मला पण तसंच वाटतंय अगं.
आणि खायला तर किती लागेल याला.
काय माहिती आता.
बाई, तुमचं लग्न झालेलं आहे?
तुम्हाला त्याचं काय करायचं?
नाही, आपल्याला चौकशी आहे विचारायचं. जिथं जाईन ना मी कामाला तिथं मी विचारतच असतोय.
बहिणी बहिणीत आम्ही.
बहिणी बहिणी, ती तुमची बहीण आहे का?
हा.
मग कोण आहे?
धाकटी दिसती वाटतं आहे ना?
हा.
तुम्ही थोरल्या.
हा. माझा ना घटस्फोट झालेला आहे. आता काय ते नवरा लय पेताड होता, लय असं म्हणजे मारहाण करायचा. तुला काय सांगू, जाऊ दे ते विषय सोडून. तुझं नाव काय आहे पण?
माझं नाव आहे, माझं नाव गोटाराम आहे, पण मला गोट्याच म्हणतात लोक लाडानी.
हा. गोट्या म्हणतात का?
हा, गोट्याच म्हणतात.
बर. आमचे वडील बाहेर गावी असतात.
हा.
आम्ही शेती वगैरे बघतो.
बाई, तुम्ही लय भारी दिसतात पण हा.
बाई, याला काय करायचं आता?
तुमचं नाव लय भारी आहे पण, शांताबाई.
तू कामाला आलाय का आमच्या पंचायती करायला आलाय?
कामाशी काम ठेवायचं.
शांता झाली, शालू झाली, आता कुणाच नाव? आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव. आपल्याला आहे ना गाण्याची सवय पहिल्यापासून.
बरं आहे बरं आहे, चांगलं गाणं म्हणला.
हा.
चल, लागतं का आता कामाला?
पगार पाणी काही?
पगार पाणी आता तू किती घेणार ते सांग ना मला.
तुम्ही देता ना तेवढं घेईन.
मी देताना तेवढे घे.
हा, पण ठरवा ना आधी.
आता तू सांग ना, मग मी सांगते.
50,000 घेईन बाई वर्षाची.
वर्षाचे, महिन्याला नाही.
हा.
हा, मग चांगलं आहे ना. हा.
त्यासमोर नको म्हणू चांगलं आहे म्हणून पैशाचं.
हा, ते तर आहेच पण हा, बरं आहे. चालेल, हा हा.
ठेवताल ना मग? कायम ठेवताल ना मला?
ठेवताना म्हणजे?
कामाला हो.
मग असं बोला ना, कामाला ठेवताना ठेवताना का नाही?
कामाला कामाला, हा कामाला.
काय लावलंय?
चला ना मग. हे बघा, तुमच्याकडे पाहिलं एक गडी होता वाटतं, मला समजलं बरं का.
काय? हा, होता ना.
तो तीन टाइम खायचा.
हा.
आपल्याला ना दोनच टाइम लागत बाई.
दोन टाइम लागत.
हा, दोनच टाइम जेवण लागतंय.
बर.
चांगलं आहे मग.
चांगलंय हा.
हे भेटेल का तुमच्याकडं?
आम्ही मटण खात नाही.
दारू बिरू पियत नाही बरं का मी.
बरं आहे, बरं.
बर.
जेवणच फक्त हो.
चांगलं आहे ना मग.
हा, आणि मला हे मध्ये मध्ये ना सनक येत असते बरं का.
कशाची?
कशाची?
गाण्याची.
मग असं म्हणा ना.
हा, हमें तुमसे प्यार कितना कि ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना हो.
वा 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 वा, काय आवाज आहे तुमचा!
गाणं गाणं पण छान म्हणतात ना का?
हा, छान म्हणते तशी.
आपल्याला तेवढीच करमणूक होईल.
बरं आहे आपल्याला करमणूक तेवढीच.
हा.
मग चालता का काम दाखवायला?
चालता का?
हा, चला काम दाखवायला चला.
आणि जेवण?
लगेच जेवाय पाहिजे का?
मग.
अजून कामाला लागायचंय तर बरं जेवायला.
अहो, आत्ताशी किती वाजले?
किती वाजले?
11च वाजले.
मला एवढं कळत नाही ना टायमिंग.
चल तुला काम दाखवते.
बर बर, दाखवा दाखवा.
ओके, कॅरेट आहेत टमाट्याचे, वांग्याचे, हे ना लावायचे, पाणी घालायचं.
हा.
तुला दाखवून देते मी कुठं लावायचे ते.
हा, कुठं लावायचे?
रानात लावायचे.
बर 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 बर.
कोण
डोक्यावर लावता का? होय, डोक्यावर लावता?
हा. नाही, डोक्यावर लावत असेल का?
उचलू लागू का तुम्हाला?
नाही, घेतो.
घेतात ना?
हा.
बर बर,
कशाला उचलायचं एवढं आहे ना मग.
चला बाई.
चला मी तुम्हाला दाखवते कुठं लावायचे ते.
कुंकड इकडे जायचं का इकडं?
इकडे इकडे.
इकडूनच चला.
चला बाई.
चला चला.
चला चला, तुम्हाला दाखवते मी कुठं लावायचे ते.
तुझी मुसमुसली ज्वानी काय आली त्या रंगाला, पुरी जरास लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पुरी जरास लावशील
अहो, जरा लांब.
लांब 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 लांबून म्हणा.
का तुझं अंग माझ्या अंगाला.
अरे काम राहिले बाजूला, नाही काय तू गाणे लावलेत? हा हा,
शांताबाई, मी तुम्हाला काय म्हणतो, मला मध्ये मध्ये सनक येत असती.
बरं आहे बाबा, चांगली सनक आहे तुझी, पण काम कर आधी आणि मग आहे ना मग तू गाणे म्हण नाही तर काही कर.
पण या सनकीच्या नादात हे कधी लावून व्हायची?
हा मग तेच ना, रात्र होईन, अंधार पडन.
मला आहे ना दोन टाइम जेवायला देता ना, एकच टाइम जेवायला द्या, पण गाणे म्हणू द्या.
हा बाबा म्हण बाबा तू गाणं म्हणायचंय तुला तर म्हण.
हा, तुला येतं का नाही गाणं तिथे?
येत ना.
म्हण ना मग गाणं.
कोणतं म्हणू?
हा, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है,
कोणतं म्हणू? प्यार है, कहो ना प्यार है,
अवघडच आहे बाई झाला.
दिल मेरा
धड़का है,
एक बार है,
कहो ना प्यार है, कहो प्यार है.
कहो ना प्यार है, कहो ना प्यार है.
अगं तू आता काही डोक्यावर पडली का? तुला पण सनक लागायची अशीच. हा काम राहते न बाजूला, ह्याच्या बरोबर येडी होशील तू.
ते पण आहे बाई.
हा
काय तुमच्या नादी लागून मला गाणे म्हणायला लावतात तुम्ही?
तुम्ही म्हणा ना.
मला नाही येत गाणे बिणे, काम कर.
नाही बरं, तुम्हाला मी काय म्हणतो, जे गाणं येईन ते म्हणा ना.
हा बोला.
मला नाही गाणे बिणे येत, मला काम करायचंय. त्या रानातलं काम राहिलंय बघा तिकडं पण, आता पाणी द्यायचंय, दारे धरायचे, तर कधी व्हायचं तुमचं लावून?
होय, हे काय तुमचं असं असं असं?
म्हणा ना, म्हणा ना, एक गाणं म्हणा ना. असा डान्स आहे आपला.
ते ढेरे आलं ते नुसतं टमा टमा टमा.
वार भरलं या अंगात, वार भरलं या, हिला भरलं न्यार पिस, ही पाय ना राहत दिस, साडी सोडून इजारून देस, साडी सोडून इजारून देस, उंडे घेऊन मोकळे केस, उंडे घेऊन मोकळे केस, वार भरलं या हे पुढच्या अंगात वार भरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या.
बस बस बस, झालं तुझं नाचून, झालं तुझं गाणे म्हणून, काम राहिलंय.
हा.
चल.
बाई, मी तर काय करू, यांचं गाणंच असं भारी म्हणते ते, मला लगेच माझं अंग वळायला लागत आहे.
बरं आहे, कामाला नाही अंग वळत तुझं, नाचायला बरं वळत. चल.
चला.
गाणं द्यायचे सोडून आणि बसायचं नाचतून गाणे म्हणत.
मग आता हेच काम आहे आपल्याला.
हेच काम आहे आपल्याला, चल लवकर.
बाई, गोटूराम तर लयच भारी गाणे म्हणतोय. मी पण काय करते, त्याचा गाण्याचा आवाज लय भारी आहे ना, माझा काय आहे, त्याच्या भारी आहे माझा. मी पण आता आहे ना एक गाणं म्हणते. अन उडात होतय धडधड लाली गालावर आली, अन अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली. आता अधीन झालो या मग बधीर झालो या, अन तुझ्यासाठी म्हणून मजनू मांड आलो या. उडतय पुंगाट पळतय झिंगाट रंगात आलो या, झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
झिंग झिंग झिंगाट
मग कसं आलं ते?
तुला लय भारी गाणं येतं हा. काय आवाज आहे राव तो या आवाजात, हा आवाजात आवाज आहे एक नंबर.
मी पण आहे ना प्रॅक्टिस करू राहिले. कसं मला एवढं येत नाही बरं का, पण तुम्ही शिकवा मला.
हा हा, नाही शिकेल ना मी तुला, शिकील, हा शिकील शिकील.
हा, म्हणजे कसं तुम्ही माझे गुरु होता, मग मी काय कमी आहे काय?
हा हा हा, अरे वा, झालंय झिंग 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 झिंगाट.
आता आहे ना मी तुमच्यापेक्षा भारी गाणे म्हणा शिकणार आहे. अशीच प्रॅक्टिस करेन रोज आणि मग असे भारी गाणे म्हणत असते ना मी.
असं का?
मग
मी म्हणू काय गाणं?
म्हणा बरं, कस काय नाही येणार, मी काय कमी आहे काय?
तुला यायचंच नाही पण ते गाणं म्हण बरं मग. म्हणू का मी एक गाणं?
म्हणा बरं.
मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजरें तो गिला करती है, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी. मन बर तू.
<clears throat> तसा माझा घसा असा एवढा सूर तर नाही द्यायचा बरं का, पण तरी मी म्हणायचा प्रयत्न करीन.
हा मन बर मग, मन बर.
मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत
होगी मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा
मेरी गलियों तेरी
तेरी गलियों में गलियों में मोहब्बत होगी.
काय चालू आहे?
ते ना मी यांच्याकडून कसं आहे ना, हे माझे गुरु झालेत.
गाणे शिकवतात काय काय तुला?
आणि मग
हा.
हा?
हा.
लयच भारी गाणे शिकू राहिली. आणि ते घरचे काम कोण करणार? हा? चल घरी.
अगं, ते माझा थोडा आवाज आहे ना, सूर ताल कसं बघत होते मी मला
चल, चल, मी सांगते तुला कशी. चल घरी.
बाई.
अरे.
काम बिम सोडले.